नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी विराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, अठरा आणि एकोणीस तारखेला भुवनेश्वर या ठिकाणी एक लो प्रेशर असा दाब तयार होत आहे आणि तो भुवनेश्वरच्या पृष्ठभागावर येऊन भुवनेश्वरच्या ठिकाणी एकदम जोरदार असे पावसाळे वातावरण आहे, एकदम जोरदार असा पाऊस पडणार आहे. आणि भुवनेश्वरच्या ठिकाणी अरबी बंगालच्या उपसागरामधून भुवनेश्वर या ठिकाणी जर पावसाचे वातावरण तयार झाले तर तो पाऊस शक्यतो महाराष्ट्रात जर दाखवला असेल तर शंभर टक्के येतो. तर शेतकरी मित्र, हा महाराष्ट्रात पाऊस दाखवलेला आहे. महाराष्ट्रात एक हजार नऊ हेलकॅप्स इतका दाब तयार झालेला आहे आणि हा दाब विदर्भ साईडला जास्त याचा प्रभाव जाणवणार आहे आणि महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यात मराठवाडा तसेच मध्य महाराष्ट्र या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. परंतु विदर्भ साईडला याचा प्रभाव हा जास्त जाणवण्याचा अंदाज आहे. याचा प्रभाव वीस तारखेला शेतकरी मित्र वीस तारखेला नागपूर, चंद्रपूर तसेच नांदेडचा काही भाग या भागामध्ये वीस तारखेला पावसाचा अंदाज आहे. आणि वीस तारखेला शेतकरी मित्र जवळजवळ हा पाऊस नांदेड, नागपूर तसेच नैनपूर, जबलपूर, गोंदिया या भागामध्ये वीस तारखेला चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र वीस तारखेला अमरावतीच्या काही ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आहे वीस तारखेलाच. आणि एकवीस तारखेला तसे पाहिलं असता एकवीस तारखेला त्याचे प्रभाव हा जास्त जाणवणार आहे, कारण जो भुवनेश्वर या ठिकाणी जे पावसाळी वातावरण तयार झालेले आहे आणि त्या कारणामुळं त्याचा प्रभाव बऱ्याच राज्यांमध्ये देखील एकवीस तारखेला पडणार आहे आणि तो प्रभाव जास्त करून महाराष्ट्रात खूप जाणवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नाग नागपूर तसेच नैनपूर, चंद्रपूर, गोंदिया सॉरी गोंदिया या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे वादळी वाऱ्याचं. आणि नैनपूर आणि गोंदिया या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच चंद्रपूर या ठिकाणी देखील एकवीस तारखेला गारपीट होण्याची शक्यता आहे. तरी तेथील शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचा गरज आहे, कारण एकवीस तारखेला वीस आणि एकवीस तारखेला विदर्भ साईडला नागपूर, गोंदिया, नैनपूर, कवर्धा तसेच चंद्रपूर या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस वादळी वाऱ्यास राहणार आहे आणि गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. ही गारपीट शंभर टक्के होण्याची शक्यता आणि हा पाऊस शेतकरी मित्र.
जवळजवळ विदर्भ साईडला हा नक्की पाऊस येण्याचा अंदाज आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये जर पाहिला असता इतर जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण. तर शेतकरी मित्र, आपण पाहत आहात हे एशियन मॉडेल. एशियन मॉडेलमध्ये प्रत्येक मॉडेल हे एशियन मॉडेल आहे. तसेच पाहिला असता I am D मॉडेलने देखील वीस ते सत्तावीस या दरम्यान चांगला जोरदार पावसाचा अंदाज दाखवला आहे. तसेच जबलपूर, नागपूर, गोंदिया, नागपूर या भागामध्ये जोरदार पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच चंद्रपूर देखील जोरदार पाऊस आणि गारपिटीची शक्यता आहे. आणि इतर जिल्ह्यांमध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. अकोला, खंडवा तसेच जळगाव, अमरावती या भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. तसेच संभाजीनगर, बीड, अहमदनगर, अकलूज, बारामती या ठिकाणी देखील वातावरण ढगाळ राहणार आहे. आणि या ढगाळ वातावरणाचा प्रभाव हा बऱ्याच जिल्ह्याला जिल्ह्यामध्ये जाणार आहे, कारण लो प्रेशर आहे. एखाद्या वेळेस जर खूप ढगाळ वातावरण राहिलं तर स्थानिक स्वरूपाचा पाऊस इतर जिल्ह्यामध्ये पडू शकतो, पण शक्यतो इतर जिल्ह्यात स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडण्याचा खूप कमी शक्यता आहे. लोणार, अकोला, अमरावती या भागामध्ये देखील वातावरण ढगाळ राहणार आहे. आणि हे ढगाळ वातावरण जवळजवळ शेतकरी मित्र बावीस ते तेवीस तारखेपर्यंत राहणार आहे. आणि इतर जिल्ह्यांमध्ये देखील थोडाफार प्रमाणात अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे, परंतु इतर जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता खूप कमी आहे. फक्त हा पाऊस विदर्भ साईडला जास्त प्रमाणात पाऊस पडणार आहे, चंद्रपूर, नागपूर या भागामध्ये, आणि त्या ठिकाणी गारपिटीची देखील खूप शक्यता आहे. अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.